सर्व सदस्यांना विनंती करतो, आपण या कार्यक्रमाचं नारळ फोडून सुरुवात करायची आहे. ओके, ओके. आजूबाजूला सर्व जे काही मंडळी त्यांना विनंती आहे, तुम्हाला बोलव बोलवायची गरज नाही पडली पाहिजे, बोलवायची गरज नाही पडली पाहिजे. ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या प्राणाची बाजी दिली आणि त्या राजाची जयंती इथे होते आणि आपण साईडला आजूबाजूला उभं राहून गंमत पाहतोय, हे योग्य नाही. आपल्या सर्वांच्या सौजन्याने हा कार्यक्रम होतोय, सर्वांचा हातभार लागला पाहिजे या उद्देशाने आपण सर्वांना इथे आमंत्रित करतोय. आजूबाजूला असलेली सर्व युवा मंडळांना विनंती, हा कार्यक्रम आपला आहे. संभाजी महाराज की ओम नमो पार्वती पते. बोला हर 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 हर. अतिशय उत्कृष्ट असं आयोजन या समितीने केलेलं आहे, त्यांचा मी मनपूर्वक आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. तरी आता मी समोर अनिकेत.